तर नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज बनवायचे आहे चिलापी माशांची रेसिपी. तर बघू शकता खूप असे मोठाले चिलापी मासे घेतलेले आहेत आणि याची आज आम्ही रस्सा रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही रस्सा रेसिपी कशी बनवायची तर आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधी मित्रांनो हे मासे आपल्याला धुवून घ्यावे लागतील. तर चला आता लगेच धुवायला सुरुवात करूया. तर बघू शकता आता हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर आता त्याला असे धुवून घ्यायचे चांगले. बघू शकता मासे सगळे आता चांगले साफ करून घेतलेले आहेत आणि आता धुवून घ्यायचे एक वेळेस पाण्यामध्ये चांगले. तर आता मी लगेच कापून घेणार आहे हे मासे. तर मित्रांनो आता मी लगेच येथे चिलापी मासे कापून घेणार आहे. तर आता पातेल्यामध्ये लगेच कापून घेणार आहे ते. तर मी आता याचे अजून बारीक पीस बनवणार आहे. तर अजून बारीक पीस करून घ्यायचे आहेत असे. तर बघू शकता असे पीस बनवायचे आहेत एकदम बारीकमध्ये.
तर बघू शकता आता असे पीस हे सगळे बनवून घेणार आहे मी झटपट असे. तर चला मित्रांनो, आता कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता लगेच येथे चुलीवरती रेसिपी बनवायची आहे. तर आता दुसऱ्या पातेल्यामध्ये आम्ही शिजायला घालणार आहोत, कारण हे पातेलं थोडं लहान आहे आणि थोडं मोठ्या पातेल्यामध्ये आता शिजायला टाकणार आहोत. तर आधी आपल्याला हे थोडे तळून घ्यायचे आहेत. तर तेल तेल टाकून घेतलेले आहे आता, आणि यामध्ये आता काही मसाले टाकायचे आहेत. तर कांदा, लसूण, संडे हे मसाले आम्ही यामध्ये घालणार आहोत आणि हळद पावडर पण घेतलेली आहे. तर चला झटपट आता शिजायला टाकू येते. तर आता थोडेसे मसाले हे तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बघू शकता हे ते घरगुती बनवलेला हा मसाला आहे. तर यामध्ये खोबरं, मिरची आणि मीठ यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर आता हे थोडा वेळ असंच तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आता थोडा वेळ तळून झालेले आहेत मसाले आणि आता लगेच मासे पण यामध्ये थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत. तर आता येथे थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत. म्हणजे मित्रांनो असा थोडा वेळ तळल्याने याचा वशाटपणा हा निघून जातो आणि मासे वशाट लागत नाहीत. तर त्यासाठी हे आपल्याला तळावे लागतात. तर आता थोडा वेळ असंच हलवीत राहायचं आहे तेलामध्येच.
आणि यानंतर मग आपल्याला पाणी टाकायचं आहे शिजायला. तर आता असेच हलवून घेऊ थोडा वेळ. तर आता थोडा वेळ तळून झालेला आहे आणि आता यामध्ये घालणार आहे शिजायला पाणी. तर आता शिजायला यामध्ये बरंच पाणी घालायचं आहे. तर बघू शकता एवढं पाणी घेतलेलं आहे आणि आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मित्रांनो थोडा वेळ झालेला आहे. तर बघू शकता आपण बरंच पाणी ठेवलं होतं तर बरंच कमी झालेलं आहे, आता आटलेलं आहे. तर आटून आता बरंच कमी झालं आहे आणि अजून आपल्याला थोडा वेळ हे चिलापी मासे शिजवून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे आणि बघू शकता आमचे आता चिलापी मासे शिजलेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे शिजलेले आहेत आता चिलापी मासे. आणि मित्रांनो आपल्याला चिलापी मासे शिजवायला जास्त वेळ लागतो. आपण जर जास्त वेळ शिजवले तर चिलापी माशांचा रस्सासुद्धा चांगला लागतो आणि एकदम अशी चवदार रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी मित्रांनो आमची आता तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो चिलापी माशांची रस्सा रेसिपी आम्ही बनवलेली आहे.